राष्ट्रीय बंजारा परिषदेचा संजयकाका पाटील यांना पाठिंबा. बंजारोंकी ललकार, इस बार भी मोदी सरकार. राष्ट्रीय बंजारा समाज परिषदेच्या वतीने भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा देण्यात आला. पाठिंब्याचे पत्र परिषदेचे महासचिव ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड यांनी संजय काका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजपा सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांना दिले. यावेळी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे कार्याध्यक्ष अनिल नाईक, अथनी देवस्थानचे महंत लक्ष्मण महाराज, बंजारा परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्ष सुरेश राठोड, संयोजक अनिल राठोड, सहसंयोजक कृष्णा चव्हाण, सदस्य प्रशांत राठोड, सचिन ठाटाडे, राहुल ठाटाडे, किरण टाटाडे तसेच भाजपाचे पदाधिकारी, तासगावचे माजी नगराध्यक्ष जाफर मुजावर, मराठा समाजाचे अध्यक्ष अभिजित पाटील, माजी नगरसेविका सविता मदने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय बंजारा परिषद गोर बंजारा समाजाचे सर्वात मोठे नेटवर्क असलेली संघटना असून राष्ट्रीय बंजारा परिषदेमुळे या मतदारसंघात प्रचंड मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळून महायुतीचा विजय होणार हे निश्चित आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.